भोगावती साखर कारखान्याच्या अध्यक्षबदलाची बातमी एका वृत्तपत्रामधून प्रसिद्ध झाली आणि राधानगरीसोबतच करवीर तालुक्यामध्ये एका नवीन विषयाला चर्चेला सुरुवात झाली. हा विषय आत्ताच का पुढे आला असेल याविषयी थोडासा कानोसा घेण्याचा प्रयत्न केला आहे. पाहूया नेमकं घडलंय काय. दोन हजार तेवीसच्या वर्षाअखेरीस झालेल्या भोगावती साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये काँग्रेस, ए वाय पाटील गट, शेतकरी कामगार पक्ष, जनता दल आणि समविचारी पक्षांच्या एकीनं आणि दिवंगत आमदार पी एन पाटील यांच्या नेतृत्वाखाली राजर्षी शाहू आघाडीनं बाजी मारत विरोधी दोन्ही आघाड्यांचा धुव्वा उडवून एक हाती सत्ता स्थापन केली. स्वर्गीय पी एन पाटील यांनी निवडणुकी रिंगणाच्या बाहेर राहून हा किल्ला लढवला आणि एक हाती जिंकून देखील दाखवला. सत्ता स्थापन झाली आणि चेअरमन पदाचा प्रश्न निर्माण झाला, कारण स्वतः पी एन पाटील हे एक या रणांगणातही नव्हते आणि या चेअरमन पदाच्या खुर्चीत बसण्यास इच्छुक देखील नव्हते. सभासदांनी मात्र पी एन पाटील यांच्या मागील कारभारावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा त्यांना सत्तेची दारं खुली केली होती आणि यामुळं सभासदांच्या विश्वासाला पात्र राहण्याचं एक मोठं आव्हान पी एन पाटील यांच्यासमोर होतं, कारण स्वतः कारभार हाकणं वेगळं आणि दुसऱ्याकडून कारभार करवून घेणं हे त्याहूनही कठीण. त्यात या कारखान्याची परिस्थिती म्हणजे बुडतं जहाजच. अशा वेळी एखाद्या विश्वास आणि क्षमता असणाऱ्या माणसालाच निवडण्याचं एक मोठं आव्हान पुन्हा एकदा पी एन पाटील यांच्यासमोर उभं राहिलं. तसं पाहिलं तर या पॅनलमध्ये असणारे सर्वच लोक पी एन पाटील यांचे निष्ठावंत होते, विश्वासू सहकारी होते, पण त्यातही अनुभवी असणाऱ्या एक दोघांमध्ये या चेअरमन पदाविषयी रच्चीकेस सुरू झाली. सत्ता आघाडीची असली तरी देखील चेअरमन पद हे काँग्रेसकडेच राहणार असल्यामुळं आणि करवीर तालुक्याला जाणार असल्यामुळं व्हाईस चेअरमन पद हे राधानगरी तालुक्याला मिळणार हे निश्चित झालं आणि ते ए वाय पाटील गटाला मिळणार हे देखील निश्चित झालं. या कारखान्याची थोडी पार्श्वभूमी पाहिली तर या ठिकाणी सत्ता स्थापन झाल्यानंतर कार्यक्षेत्र दोन तालुक्यात असल्यामुळं करवीर आणि राधानगरी या दोन तालुक्यांना आलटून पालटून चेअरमनपद किंवा व्हाईस चेअरमनपद दिलं जातं, असा इथला एक अलिखित नियम आहे. आता चेअरमन पदाविषयी बोलायचं तर यासाठी वाशीगावचे बी ए पाटील आणि देवाळेगावचे प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांच्यामध्ये कोण चेअरमन होणार याविषयी चर्चा रंगू लागल्या. दोघेही अनुभवी आणि दोघेही पी एन पाटील यांचे विश्वासू सहकारी, त्यामुळे दोघात रस्सीखेच नव्हती, पण या चेअरमन पदाची इच्छा मात्र दोघांचीही होती आणि यातूनच काही वेगळं घडू नये किंवा ईर्ष्या निर्माण होऊ नये यासाठी स्वर्गीय पी एन पाटील आणि आघाडीच्या नेत्यांनी चेअरमनपदाचं नाव अगदी निवडीपर्यंत गुलदस्त्यात ठेवलं. अखेर यात प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी बाजी मारत चेअरमन पदाला गवसणी घातली आणि कारखान्याचा कारभार सुरू झाला. त्यानंतर म्हणजे डिसेंबर दोन हजार तेवीस ते आता जून दोन हजार पंचवीसमध्ये चेअरमन बदलाचा विषय पुन्हा एकदा चर्चेला आला आहे. यामागचं नेमकं कारण काय याचं जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता स- माहिती समजली की चेअरमनपद हे दरवर्षी बदलायचं, जेणेकरून इच्छुकांना अनेक इच्छुकांना संधी देता येईल, असा एक मतप्रवाह निर्माण झाला होता आणि त्यावेळी त्या आघाडीच्या नेत्यांनी देखील याबाबत एक वाक्यता दाखवली होती, असं सध्याच्या इच्छुकांकडून समजते. त्यावेळी इच्छुक असणारे आणि आता ज्यांचं नाव चर्चेत आले त्या धीरज डोंगळे यांना स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांनी एक शब्द दिला होता की एक वर्षानंतर आपण चेअरमनपद बदलू आणि चेअरमन आपणास संधी देऊ चेअरमनपदासाठी.
फक्त ह्या विधानसभेची निवडणूक पार पडू दे. पण विधानसभेची निवडणूक झाल्यानंतरच लोकसभेची निवडणूक लागली आणि तो विषय पुन्हा एकदा पुढे गेला. त्यानंतर पी एन पाटील यांचं देहावसान झालं आणि हा विषय तिथेच थांबला. आता पी एन पाटील यांच्या पुण्यतिथीनंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले. आज घडीला बऱ्याच संचालकांमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे की आगामी काळात अनेकांना संधी देण्यासाठी चेअरमनपद बदलणं गरजेचं आहे. अर्थात विद्यमान चेअरमन प्राध्यापक पाटील यांना विरोध म्हणून नव्हे तर अनेक इच्छुकांना संधी मिळण्याच्या हेतूनं हे आवश्यक आहे असं बऱ्याच संचालकांचं मत आहे. त्या दृष्टीनं आघाडीच्या नेत्यांना भेटण्याचं नियोजनसुद्धा संचालकांनी केल्याची माहिती समोर येते आहे आणि येणाऱ्या आठ दिवसात याविषयीची कार्यवाही होईल अशी खात्रीलायक बातमी देखील समजली आहे. विद्यमान चेअरमनपद करवीर तालुक्यात असल्यामुळं आगामी चेअरमनपद हे राधानगरीला मिळणार हे निश्चित आहे. फक्त त्यासाठी इच्छुक असणाऱ्या धीरज डोंगळे आणि एडी चौगले या दोघांमधून कोणाला निवडलं जाणार हे आघाडीच्या नेत्यांवर ठरणार आहे. आता चेअरमनपद जर बदलणार असेल तर व्हाईस चेअरमन बदलणार हे काय वेगळं सांगायला नको. मग त्यासाठी आघाड्यामधील पक्षामधून चाचपणी सुरू आहे. मागील व्हाईस चेअरमनपद हे ए वाय पाटील गटाकडं असल्यामुळं यावेळचं हे पद शेतकरी कामगार पक्षाला मिळेल असा शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांना विश्वास वाटतोय. त्यासाठी केरबाभाऊ पाटील आणि अक्षय पवार पाटील यांची नावं चर्चेत येताना दिसत आहेत. आघाडीच्या नेत्यांकडून याविषयी माहिती घेतली असता हा विषय अजूनही टेबलावर आलेला नाही, त्यामुळे सध्या याविषयी बोलणं उचित होणार नाही असा निरोप मिळाला आहे. पण इच्छुकांची मोर्चे बांधणी आणि आघाडीच्या नेत्यांना भेटण्याची केलेली तयारी पाहता येणाऱ्या आठ दिवसात याविषयी अधिकृतरित्या नेत्यांना बोलावंच लागेल हे मात्र नक्की. याविषयी सर्व अपडेट्स आपल्याला के न्यूजच्या माध्यमातून देण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. तुम्ही फक्त एक काम करा, या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पाहत राहा K News. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.